आजचे panchang शुक्रवार बारा जुलै वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे स्वागत. तसेच आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीप्रमाणे सदैव सलामत राहो. माजी क्रिकेटपटू संजय मांजरेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. संजय विजय मांजरेकर, जन्म बारा जुलै एकोणीसशे पासष्ट, हा एक भारतीय क्रिकेट समालोचक आणि माजी क्रिकेटपटू. एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंत उजव्या हाताचा मधल्या फळीतील भारतासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळला. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव आशिया चषक आणि पंच्याण्णव आशिया कप जिंकणाऱ्या भारतीय संघाचा तो एक भाग होता. संजय मांजरेकर यांनी आपली कारकीर्द व्यावसायिक क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर मांजरेकर यांनी क्रिकेट समालोचक म्हणून काम करण्यास सुरुवात केली आणि एप्रिल सतरामध्ये मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातील I P L सामन्यावर समालोचन ही देखील त्यांनी केले. तुझी इच्छाशक्ती आणि साहस हीच यशाची गुरुकिल्ली आहे. गण गण गणात बोते. आज कागदी पिशवी दिन. चला पर्यावरण संरक्षणासाठी कागदी पिशवी वापरण्याचा संकल्प करूया. दरवर्षी बारा जुलै हा दिन कागदी पिशवी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आज शुक्रवार. श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. देवी महालक्ष्मीच्या कृपेने तुमची भरभराट व्हावी. तसेच मी दर शुक्रवारी तुम्हाला एक वेदिक स्विच वर्ड देत असतो आणि तो म्हणजे दुसरा तिसरा कोणता नाही, तो एकच एकमेव सक्सेसफुल स्विच वर्ड आहे आणि तो आहे श्रीम. शुक्राच्या पहिल्या होऱ्यामध्ये म्हणजे जसा सूर्योदय झाल्यापासून दर शुक्रवारी सकाळी सूर्योदय झाल्यापासून एक तासाच्या आत श्रीम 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 हा जप करायचा. प्रथम शुक्रवारी हा एक हजार आठ वेळा जप करायचा आहे. कमलगट्टा मालेचा वापर करायचा आहे आणि तो एक हजार आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर सलग अकरा रोज अकरा दिवस म्हणजे Daily असं लगातार अकरा दिवस श्रीम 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 हा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. तसेच दर शुक्रवारी हा जप करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला पैशाची चणचण किंवा पैसा हा सगळ्यांनाच आजच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी पैशाची गरज असते, तर हा उपाय म्हणून आणि रेग्युलर प्रॅक्टिस म्हणून हा जप करावा स्विचवर्डचा, तुम्हाला यातून अवश्य फायदा होईल. panchang म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे panchang हा भाग बघूया.
दिनांक बारा जुलै वीसशे चोवीस, तीन शुक्रवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी तर सूर्यास्त रात्री सात वाजून वीस मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी अकरा वाजून चोवीस मिनिटांनी तर चंद्रास्त रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी. मास आषाढ पक्ष शुक्ल. तिथी षष्टी दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटापर्यंत, रात्री बारा वाजून बत्तीस मिनिटापर्यंत. नक्षत्र उत्तरा फाल्गुनी संध्याकाळी चार वाजून नऊ मिनिटापर्यंत. योग परीख हा तेरा जुलै सकाळी पाच वाजून पंधरा मिनिटापर्यंत. करण तैतील हे रात्री बारा वाजून बत्तीस मिनिटापर्यंत. त्यानंतर गर करण चालू होईल जे तेरा जुलै सकाळी एक वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत राहील. त्यानंतर करण वणीच राहील. चंद्र राशी कन्या, सूर्य राशी मिथुन, सूर्य नक्षत्र पुनर्वसू. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा रात्री बारा वाजून अठरा मिनिटापासून तर रात्री एक वाजून अकरा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटापासून ते तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त हा अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून तर दुपारी एक वाजून अकरा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दोन वाजून छप्पन मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून एकोणीस ते सात वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. या काळात केर कचरा काढणे, घरात जेवण करण्यास वर्ज्य असते, अन्यथा लक्ष्मीची नाराजी होऊ शकते. राहुकाल सकाळी अकरा वाजून पाच मिनिटापासून ते बारा वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत. गुलिक काल सकाळी सात वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते नऊ वाजून सव्वीस मिनिटापर्यंत. यमगंड दुपारी चार वाजून दोन मिनिटापासून ते पाच वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. ऋतुवर्षा अयन दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाव्यास टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच माझा वीकली panchang, साप्ताहिक राशी भविष्य, not weekly panchang, साप्ताहिक राशी भविष्य हा भाग मी रविवारी प्रदर्शित करेल, तर तो तुम्ही अवश्य बघावा. तुम्हाला पुढच्या आठवड्यासाठी मार्गदर्शन म्हणून हा मदत करेल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.